लाडकी बहीण योजनेमध्ये आता सरकारी भाऊंची देखील घुसखोरी पाहायला मिळते. सरकारी कर्मचारी लाडकी बहीण योजनेचे लाभार्थी आहेत. झेडपी मधल्या वीस कर्मचाऱ्यांची नावं झी चोवीस तासकडे आलीत. लाडकी बहीण म्हणून लाडक्या भाऊंनी घुसखोरी केल्याचं पाहायला मिळतंय. राज्यातल्या तब्बल एक हजार एकशे त्र्याऐंशी जिल्हा परिषद कर्मचाऱ्यांनी या योजनेचा लाभ घेतला. धक्कादायक म्हणजे यामध्ये वीस पुरुषांची सुद्धा नावं आहेत. महिला आणि बालकल्याण विभागाने या सर्व यादीची तपासणी केली, त्यामध्ये ही राज्यातली सर्व नावं पुढे आली. हे कर्मचारी विविध जिल्हा परिषदेमध्ये विविध पदावर कामं करतात. यातले बहुतांश या अंगणवाडी सेविका आहेत असंही कळतंय. म्हणजेच ज्यांच्याकडे नाव नोंदणीची जबाबदारी होती त्यांनी स्वतःची नावं यामध्ये पुढे केल्याचं चित्र आहे. त्यामुळे त्यांच्यावर कारवाई करावी असं राज्याच्या ग्रामविकास विभागानं संबंधित जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांना सांगितलं. राज्याच्या ग्रामविकास विभागानं महाराष्ट्रातल्या सर्व जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत लाभ घेतलेल्या एक हजार एकशे त्र्याऐंशीहून अधिक जिल्हा परिषद कर्मचाऱ्यांच्या विरोधात शिस्तभंगाची कारवाई सुरू करण्याचे निर्देश दिले. तर जयसिंग तुकाराम तापकीर तर ही लाडकी भाऊ आहेत ज्यांनी घुसखोरी केलेली आहे. जयसिंग तुकाराम तापकीर या सरकारी भावांनी सुद्धा लाडकी बहीण योजनेचा लाभ घेतलाय. गोकर्ण रामप्रसाद नाईक नवरे, एकनाथ कोळी या सगळ्या भावांनी या योजनेचा लाभ घेतलेला आहे. काशीनाथ गणपत तांडे ही सगळी नावं आता झी चोवीस तासच्या हाती आली आहेत. राजू रतन चांसकर या लाडक्या भावांनी, खरं तर लाडकी भाऊच असं म्हटलं पाहिजे, यांनी घुसखोरी केल्याचं पाहायला मिळतं. आणि या सगळ्या संदर्भात आपण अधिकची माहिती जाणून घेऊयात आमचे प्रतिनिधी विशाल करोळे यांच्याकडून. विशाल, खरं तर लाडकी बहीण योजना जेव्हापासून सुरू झाली तेव्हापासून ती विविध कारणांनी वादामध्ये अडकते आणि आता तर लाडकी बहीण योजनेमध्ये सरकारी भाऊंची देखील घुसखोरी झाल्याचं पाहायला मिळतंय. नेमकं काय घडतंय?
अ, अगदी खरं आहे आणि महत्त्वाचं म्हणजे हे सगळे सरकारी भाऊ हे राज्य सरकारचे कर्मचारी आहे आणि जिल्हा परिषद विभागात काम करतात. जवळपास अकराशे त्र्याऐंशी अशी नावं पुढे आलेली आहेत की ज्यांनी लाडकी बहीण योजनेमध्ये एनरोलमेंट केलं आणि त्यातून पैसे सुद्धा उचलले. मात्र हे सगळं जिल्हा परिषदमध्ये अ, वर्ग तीन, वर्ग चार या पदावर काम करत असतात. महिला व बाल कल्याण विभागाला याबाबतच्या तक्रारी आल्या होत्या. त्या तक्रारीनंतर त्यांनी ही सगळी नावांची यादी तपासली आणि त्यामध्ये ही सगळी नावं पुढे आलेली आहे. या अकराशे त्र्याऐंशीमध्ये जवळपास वीस वर पुरुष आहे आणि इतर सर्व महिला आहेत आणि या वेगवेगळ्या पदावर काम करतात, म्हणून आता त्यांच्यावर शिस्तभंगाची कारवाई करावी अशा पद्धतीचे आदेश राज्याच्या ग्राम विकास विभागाने दिले आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे यात सगळ्यात जास्त आकडेवारी म्हणजे सगळ्यात जास्त जर कुठल्या जिल्हा परिषदेतून कर्मचाऱ्यांनी या योजनेत आपलं नाव नोंदवलं असेल तर बुलढाण्यामध्ये जवळपास एकशे त्र्याण्णव जण आहेत, तर सोलापूरमध्ये एकशे पन्नास जण.
विशाल, तुम्हाला थोडंसं थांबवते. ठाकरे पक्षाच्या प्रवक्त्या सुषमा अंधारेताई सध्या आपल्यासोबत आहेत. सुषमाताई, आता लाडकी बहीण योजनेमध्ये सरकारी भावांची घुसखोरी झाल्याचं पाहायला मिळतंय.
ही योजना जेव्हापासून लागू झालेली आहे तेव्हापासून ज्या पद्धतीने या योजनेतल्या वेगवेगळ्या उणीवा पुढे येत आहे ते लक्षात घेता योजना किती घाईत बनवली आणि काय पद्धतीने या योजनेमध्ये त्रुटी राहिल्या हे पुन्हा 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 पुढे येत आहे. मात्र या सगळ्यातनं सरकारने केलेली योजना ही बहिणींच्या फायद्यासाठी नाही तर ती फक्त आणि फक्त एका निवडणुकीला डोळ्यापुढे ठेवून केलेली होती, ज्याचा फटका आज फक्त एका घटकाला नाही तर इथल्या उपेक्षित वंचित घटकांना आणि त्यांच्या संबंधाने असणाऱ्या सर्व प्रकारच्या योजनांना बसत आहे.
अंधारेताई, या सगळ्याचा भुर्दंड राज्य सरकारच्या तिजोरीवर पडतोय का आणि इतर विभागांना निधी मिळत नाही अशी स्थिती आहे का?
सॉरी, आपला आवाज आला नाही मला.
अंधारेताई, मी विचारते, या सगळ्याचा भुर्दंड राज्य सरकारच्या तिजोरीवर पडतोय का?
या सरकार या सगळ्याचा भुर्दंड राज्य सरकारच्या तिजोरीवर पडतोय म्हणण्यापेक्षा राज्य सरकारच्या तिजोरीमधले जे नियोजित खर्चाचे हेड आहेत, आपल्याला आपण ज्याला बजेट हेड असं म्हणतोय, त्या सगळ्या बजेट हेडवर परिणाम होतोय, ज्याचा परिणाम म्हणून आज घडीला एका योजनेच्या नावाखाली इथली संजय गांधी निराधार योजना असेल, पेन्शन योजना असेल, विधवा परित्यक्त्यांसाठीची योजना असेल, बार्टी, सारथी, महाज्योती या तीनही भागातल्या संशोधक विद्यार्थ्यांच्यासाठीच्या शिष्यवृत्तीच्या योजना असतील, या सगळ्याच योजनांवर या एका योजनेचा भुर्दंड पडत आहे. आणि फक्त आणि फक्त सरकार निवडणुका डोळ्यासमोर ठेवून, कारण आता सुद्धा ही योजना बंद केली पाहिजे इतक्या वाईट वेळ आता आहे, मात्र स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका डोळ्यासमोर ठेवून ओढून ताणून या योजनेचा कालावधी हा कदाचित यांना नोव्हेंबर डिसेंबर पर्यंत न्यायचा आहे. मात्र ही योजना ही बहिणींचं भलं करणारी नाही तर एकूण राज्यातल्या बहिणी, बहिणींची मुलं या सगळ्यांचंच नुकसान करणारी योजना आहे.
नक्कीच अंधारेताई, धन्यवाद या सगळ्या सविस्तर प्रतिक्रियेसाठी.